Hello everyone, welcome back to my new vlog. आणि सकाळची सुरुवात झाली आहे, सिया गेली स्कूलला. आज आहे मंडे आणि आता म्हटलं सुट्ट्या पण भरपूर झाल्यात तिच्या, आता रेग्युलरली तिला स्कूलला पाठवायचं आहे मला.
हे बघा केप.
हां हां, कारण हां बेटा थांबा, आपण vlog करतोय ना, थांब.
हे बघा.
तर कारण आता राहिला एकच महिना स्कूलला तिच्या, म्हणजे फर्स्टचा एक महिना, पहिलीसाठी एक महिना, कारण एप्रिलपासून सेकंड चालू होणार तिची, त्यामुळे एक महिना राहिला आहे. त्यात आता एक्झाम असणार आहे, ओपन हाऊस असणार आहे. लास्ट टाईमचा एक्झामचा ओपन हाऊस झाला नाही, कारण ते स्पोर्ट्स डे ते मध्ये आले, त्यामुळे मे बी ते दोन्ही आता एक्झामचा एकत्र ठेवतील असं मला वाटते. बघूया आता. तर आता एक्झाम पण येईल सियाची, त्यामुळे अभ्यास करायचा आहे आणि मग तिच्या सेकंडची पण तयारी लवकर सुरू होणार आहे आता. आणि विहानचं चाललं खेळायचं, नाश्ता झाला सगळ्यांचा. आणि अतुल अजय गेलेत आपल्या फार्म हाऊसवर, म्हणजे त्याचं अतुलचं कसं गाडी शिकायचं जरा चालू आहे ना, मग सागरची गाडी घेऊन गाडी शिकतोय आपण. आणि आज ते गेलेत शेतात. मला वाटतं पहिल्यांदाच गेले ना का सागर शेतात, का ह्यात गेलता पहिल्यांदाच? तर आज त्यांनी लॉंग ड्राईव्ह केला आहे, म्हणजे शेताकडेच गेला डायरेक्ट. आणि सागर फर्स्ट टाईम आपल्या शेतात गेला आहे, शेत वगैरे बघून पण येईल. चला तर मग अजून काय काय होतं दिवसभर बघूयाच. चला विहान काय बोलतोय, गुड मॉर्निंग तर बोल,
Good morning.
व्यवस्थित बोल.
Good morning.
Good morning, good morning India, हा विहानचा डायलॉग आहे.
Good morning India.
Very good, very good. How are you all म्हण, how are you all.
Hi hi.
होय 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 हो, बाळ अजून येत नाही पण हळूहळू शिकणार आहे बाळ, आहे ना. चला आता बोल, नंतर भेटतो मी.
नंतर भेटतो मी.
Very good. काय चाललंय तुझं?
मी.
पसारा केला का? आगाऊपणा करू नको विहान, इथे बसून खेळ शांतपणे, नाही तर मार देईल तुला मी.
नाही
नाही आया, ते माझं कशाला घेतला? मम्माचे ते, मम्माचे, मम्माचे.
नाही माझं नाही
हो हो.
नाही.
चला आता मी चालली आहे सियाला स्कूलमधून आणायला. आणि तुम्ही म्हणाल अशी कशी चालली, आवरलं काय नाही. आणि आवरलं का नाही ह्यासाठी सिया म्हणते विहानला झोपेपर्यंत टाईम झाला आणायचा, त्यामुळे मग म्हटलं जाऊया असंच. <laughs> आता आवरायला टाईम नाही. उठले, विहानला झोपवलं आणि आता म्हटलं चला लगेच पळूया सियाला आणायला. आणि आज तुम्हाला सियाचा नवीन लुक दिसणार आहे. नवीन लुक म्हणजे तिचा हेअरकट करणार आहे मी. आणि काय हेअरकट करणार आहे ते पण सांगते. खरं तर मला वाढवायचे पण होते तिचे केस, पण प्रॉब्लेम असा होत होता की एकतर अजून ती खूपच लहान आहे, त्यामुळे तिला मॅनेज तिला ते करता येत नव्हतं, म्हणजे स्वतःसुद्धा. म्हणजे केस काय मी तिचे बांधायचेच, पण छोटे केस एका साईड म्हणजे पूर्ण असे लेंथ वाढली नव्हती ना, जरा छोटे जरा मोठे असे होते. मग त्यामुळे काय होत होतं, साईडून निघायचं, बॅक साईडने निघायचं, पुढून निघायचे. मग केस बांधल्या बांधल्या एक 5 ते 10 मिनटात लगेच तिचा आणि केस आहे असे बाहेर यायचे निघून. मग सारखं तिला मला वाटते दिवसातून मला 1000 वेळा तिला सांगावं लागतं की सिया डोळ्यावरून केस मागे घे, डोळ्यावरून केस मागे घे. मग ती कशी लहान आहे, तिला एवढं लगेच असं जमत नाही मागे घ्यायला, तिला सांगावं लागतं तेव्हा ती मागे घेते. आणि ते पण कसे नुसते असे घेणार आणि मग ते एका दुसऱ्या सेकंडला खाली येतात, पूर्ण असं प्रॉपर मागे आणि बसत पण नाहीत सोडा. मग त्यामुळे ते मला सारखं सारखं दिवसातून 1000 वेळा मला ते सांगावं लागायचं, सकाळ उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, सिया केस मागे घे डोळ्यावरून. आणि त्यातनंच ती बघते, त्यातनंच आ ऊ करते, त्यातनंच खेळते, त्या केस असे डोळ्यासमोर. मग ते खूप तिला पण इरिटेशन होत होतं सारखं असं असं करायचं. आणि सगळ्यात अजून एक मोठा प्रॉब्लेम म्हणजे विहानला कशी सवय लागली, तिचे केस ओढायची सवय लागली. म्हणजे समजा तिने खेळवलं नाही त्याला किंवा एखादा टॉईज नाही दिला तर तिचे जाऊन केस ओढतो. आणि इतकी सवय लागली ना, समजा तिने नाही जरी काय केलं तरी मस्ती मस्तीमध्ये केस ओढून जायचं. म्हणजे माणूस असा बसलेला असतो ना, एकदम अचानक ओढल्यावर किती दुखतं. आणि पुन्हा आहे तेवढ्या ताकदनं विहान ओढतो केस पूर्ण असे जोरात तिला असं खाली वाकण्यासारखे. मग ते पण तिला खूप पेनफुल होतं, सारखं सारखं दिवसातून 1000 वेळा त्याच्याकडून पण ओढून घ्यावे लागतात केस. आणि लहान आहे, आपण त्याला ओरडणार पण शेवटी आणि ते विसरतं आणि परत ते ओढतंच बाळ, असं होते. म्हटलं अजून एखाद दुसरं वर्ष आपण करूया कट आणि मग परत एकदा वाढवल्या की मग छानपैकी वाढवूया मोठे केस, कारण मला पण मोठे केस आवडतात, सियाला पण आवडतात, सगळ्यांनाच आवडतात. मग अजून एक दुसरं म्हणजे अजून लहान आहे तोपर्यंत तिचे असं छान असं वेगवेगळे हेअरकट करू शकतो. एकदा मोठी झाली की मग जास्त मोठे केस झाले की आपण इतकं काय छोटं करत नाही ना. आता लहान आहे तोपर्यंतच तिचे क्यूटसे हेअरकट आपण करू शकतो. ह्या विचाराने पण मी असं ठरवलं की आता तिचे हेअरकट करून आणूया, म्हणजे तिला पण सारखं इरिटेड होणार नाही आणि मग परत एकदा वाढवलं की वाढवायचं की नाही. चला तर आज सियाचा मस्त न्यू लुक दिसणार आहे आणि तो पण मी शूट करणारच आहे गेल्यावर. चला तर मग आता फटाफट सियाला घेते आणि मग पार्लरला जाते आणि आता आपण पुढे भेटू. Stay tune. चला तिकडे आता सियाला घेतलं मी स्कूलमधून, हे बघा इथे बसली आहे. आणि तिकडे पार्लरला जाऊन येईपर्यंत लेट होणार म्हणून मग म्हटलं रस पिऊया, म्हणजे येईपर्यंत लेट होणार तर एनर्जी पाहिजे सियामध्ये, त्यामुळे आता रस पितो आणि मग पुढे जातो. चला रस वगैरे पिऊन आम्ही पोचलो आहे पार्लरमध्ये आणि इथे आता आम्ही सियाला बसवलेलं आहे चेअरवरती. आणि सिया आता एक्सायटेड होती पण तिला आयडिया नव्हती मी कुठला कट करणार आहे. मी ज्या वेळेला दाखवलं ना तिला कोणता कट करणार त्यावेळेला बोलती मला हा नाही कट करायचा, मला असं नको आहे, मला असं नाही आवडत. मी म्हटलं अगं खूप क्यूट दिसते तू, बघ तरी केल्यावर मग कळेल तुला. कसं बसं कन्व्हिन्स केला आणि फायनली तिचा कट झालेला आहे. बघा खरंच किती क्यूट दिसते ना, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने छानसा कट सियाचा झालेला आहे. आणि सियाला मग एक बेल्ट पण घेतला आणि मग त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी यायला आम्हाला खूप वेळ झाला, म्हणजे 4 वाजले जवळजवळ.
मग काय पाहिजे तुला?
हे मस्त.
ॲपलचा ज्यूस बनवू? ज्यूस बनवू ॲपलचा?
आता आपण
ओके, डन. तर सियाची एक्झाम पण चालू आहे आणि आज तिचा मॅथचा पेपर होता, उद्या तिचा हिंदीचा पेपर आहे आणि त्यामुळे आता सियाचा अभ्यास घेत बसली आहे मी. आणि आजच्या हिंदीच्या पेपरमध्ये बाराखडी पण विचारणार आहेत त्यांना, त्यामुळे सिया आता बाराखडीची प्रॅक्टिस करते आहे. बघा, तिला मी ट्रिक सांगितली आहे आणि सगळे साईन सांगितलेत, ते जर आले तर तिला कुठल्याही लेटरची बाराखडी तिला लगेच येईल आणि तसेच ती आता प्रॅक्टिस करते. तची आली तिला आता कची करते ती.
ची पण येणार आहे.
जे येणार तेच नसतं करायचं बाळा, सगळंच करायचं असतं, समजलं? कर बघू, हात काढ जरा. कर. हे बघा, अ आई वरती लिहून दिले साऊंड्स आणि खाली हे सगळे साईन लिहून दिलेत आणि आता कुठल्याही अक्षराची ती बाराखडी लिहू शकते. सियाचा कट कसा वाटला?
हो, एक नंबर आहे कट.
छान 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 वाटतं, एकदम छान.
खरंच काय क्यूट दिसते ना?
मगाशीच तुला म्हणलेलं मी. होय, फक्त कानाच्या वरची का कट केली मला ती कळत नाही.
काय
अरे तो कटच
होय केलं.
नाही, हे असा कंटाळा आहे.
तसा आहे, कटच तसा आहे तो.
दीदीचा नव्हता का लहानपणी?
हो, कानावर.
मग
हो.
मग मेन कानाच मागे झालं पाहायला लागतं.
अरे नाही नाही, कुछ कुछ होता है मध्ये बघितलं का
नाही युग, अरे तू मागे करू शकतो पण तसा कट तसा आहे.
हां, बघू.
अंजली? ए, कुछ कुछ होता है अंजली,
अंजली
ये वे, ये अंजली.
तिचा कट आहे.
हा.
अरे असं नाही, हीच कटच आहे असा अंजलीचा.
वाव अंजली, ए अंजली.
हं.
चला तर सियाचा कट तर सगळ्यांना आवडलेला आहे.
अरे ब्लॉग एंड कर नको, उपकार कर आमच्यावर.
चला तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.
Bye.
काळजी घ्या.
काळजी घ्या.